बांद्रा कोर्टामध्ये आमची डेट होती डोमेस्टिक व्हायलन्सची. याच्यामध्ये आमच्या वकिलांनी 3 पिटिशन टाकलेले आहे, ज्याच्यामध्ये जे आमच्या 2 लाख रुपये देण्यात आलेला आहे त्याच्यासाठी जे पिटिशन दाखल केलेलं आहे आणि जे आज ज्या दिवसापासून कोर्टाचा निकाल लागला आहे त्या दिवसापासून मला दिवसोदिवस अशी घाणेरडी घाणेरडी धमकी देण्याचा प्रयत्न, माझे खोटे व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न, ज्याच्यामध्ये मी नाहीच आहे. मला 3 वर्ष अगोदर पण कंप्लेंट दिलेली आहे, तरी पण आज कोणतीही कारवाई नाही झाली आणि आज असे ज्या व्हिडिओमध्ये मी नाही आहे असे व्हिडिओ टाकून माझी बदनामी करण्याचा प्रयत्न आणि मी माझे अंघोळ करताना व्हिडिओ टाकण्याचा मला धमकी, माझी मुलगीला उचलून घेऊन जाणार आहे त्यांचे गुंडे, असा मला धमकी व्हॉट्सअपवर देण्यात दर दिवशी हे लोक करत आहे. तुम्ही कोर्ट केस माघार घ्या, धनंजय मुंडेची जे आमदारकीचा केस तुम्ही टाकलेला आहे रद्द करण्यासाठी ते तुम्ही माघार घ्या, हे डोमेस्टिक व्हायलन्स माघार घ्या, अशी सगळी मागणी करून मला धमकी देत आहे. त्याच्यासाठी निवेदन टाकलेलं आहे, पिटिशन टाकलेलं आहे. आणि धनंजय मुंडेची जे प्रॉपर्टी आहे जे मला न विचारतात, आज 500 कोटीचे ओरिजिनल पेपर माझ्याकडे आहे आणि ते प्रॉपर्टी जे बॅक डेटचे स्टाम्प घेऊन राजश्रीचे नावावर केलेली आहे, ते सगळी प्रॉपर्टी जे आहे ते कंपनी आहे, शुगर फॅक्टरी जे आहे, आज कमीत कमी 5000 कोटीची प्रॉपर्टी आहे, ज्याच्यावरती मी आज पिटिशन टाकलेलं आहे कोर्टामध्ये की हे प्रॉपर्टी ज्यापर्यंत आमचा निकाल लागेल नाही तोपर्यंत हे प्रॉपर्टी कोणीही खरेदी विक्री करू शकत नाही आणि याच सगळी प्रॉपर्टीवरती स्टे आणावं लागेल. या सगळं पिटिशन आम्ही टाकलेलं आहे. जय हिंद, जय maharashtra.
कोर्टात करुणा मुंडे यांच्या वतीनं वकीलपत्र मी दाखल केलेलं आहे आणि आज दोन अर्ज दाखल केलेले आहेत. एक धनंजय मुंडे यांच्या नावावर जी प्रॉपर्टी आहे ती त्याने केसचा निकाल लागेपर्यंत विक्री करू नये किंवा कुठला थर्ड पार्टी इंटरेस्ट क्रिएट करू नये अशा आशयाचा अर्ज केला होता. त्यावर कोर्टानं अदर साईड टू से म्हणजे प्रतिवादी धनंजय मुंडे यांनी आपलं लेखी म्हणणं दाखल करावं व त्यामध्ये 6 जून तारीख दाखल ठेवलेली कोर्टानं. सुट्टीच्या कोर्ट सध्या सुट्टी असल्यामुळे 6 जूनला तारीख ठेवण्यात आली आहे. आणि दुसरा आमचा असा अर्ज आहे की कोर्टाचं प्रोहिबिटरी ऑर्डर असताना देखील धनंजय मुंडे आपल्या हस्तकामार्फत आणि काही कुठे धमक्या देणे, मुलीला पळून घेऊन जाईल अशा काही धमक्या देणे, असे काही ते हे त्यांचे हे काम सुरू आहे. तरी आमचं म्हणणं आहे की त्यांनी अशा त्यांच्यावर पाबंद, त्यांच्यावर ऍक्शन घ्यावी की त्यांनी यापुढे असं काही काही धमक्या देऊ नये किंवा काही असे व्हायलन्सच्या गोष्टी करू नयेत. आणि तिसरा अर्ज आहे की तिसरा अर्ज असा आहे की आम्ही 60 लाख जो कोर्टाने 2 लाख रुपये महिना जी ऑर्डर केलेली आहे, अर्ज दाखल केला त्या तारखेपासून त्यांसाठी आता 60 लाख रुपये पर्यंतचे एरियर्स आहे, ते वसूल करण्यासाठी तो अर्ज केलेला आहे. त्या अर्जावरही कोर्टानं आदेश दिले आहेत की ते धनंजय मुंडे यांनी आपलं लेखी म्हणणं दाखल करावं आणि या सर्व तिन्ही अर्जावर 6 जून 2025 रोजी तारीख ठेवलेली आहे. अदर साईडच्या वकील हजर होत आहेत. त्यांनी धनंजय मुंडेच्या मार्फत त्यांनी सर्व सर्व कॉप्या स्वीकारलेल्या आहेत आणि से दाखल करण्यासाठी टाईम मागितला आहे आणि कोर्टानं तो 6 जूनपर्यंत तारीख पुढे ढकललेली आहे.